नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना कळवण्यात येते की दिनांक पाच एक दोन हजार पंचवीस रोजी वार रविवार सकाळी अकरा वाजता पिंपरी चिंचवड शहरामध्ये पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय श्री महेश शिंदे पाटील यांच्या मार्गदर्शनाने आणि पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष माननीय श्री सचिन पाटील साहेब यांच्या पुढाकाराने निगडी, रावेत आणि किवळे या तीन ठिकाणी संघटनेच्या तीन शाखांचे उद्घाटन राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय श्री बाबुरावजी क्षेत्रे पाटील साहेब यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तरी पुणे जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी वेळेवर उपस्थित राहावे. वंदे मातरम. महेश शिंदे पाटील.